आणि या निमित्त जे कवी संमेलन ठेवलेलं आहे त्यानिमित्त एक माझी छोटी रचना, एक विडंबनात्मक रचना या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. राधा निघाली पाण्याला या गवळणीचं विडंबन चलत चलत झालं आणि मग राधाला पाण्याला जाऊ द्या, ती रश्मी काय केली ती तिला शाळेत घेऊन आणि ती रचना तयार झाली की पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, रश्मिका चालली शाळेला, रश्मिका चालली शाळेला, रश्मिका चालली शाळेला, रश्मिका चालली शाळेला. शाळेची घंटा वाजवा ग, मैत्रिणी सगळ्या बोलवा ग, शाळेची घंटा वाजवा ग, मैत्रिणी सगळ्या बोलवा ग. पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, रश्मिका चालली शाळेला, रश्मिका चालली शाळेला. पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, रश्मिका चालली शाळेला. शाळेत जाण्याची होती तिला घाई, अभ्यास केल्याशिवाय करमत नाही. शाळेत जाण्याची होते तिला घाई, अभ्यास केल्याशिवाय करमत नाही. रश्मिका चालली शाळेला, पाठीवर दप्तर सोबत, पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, रश्मिका चालली शाळेला, पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला. खेलबा म्हणे थांब थोडं बेटा, रश्मिका पळे शाळेच्या वाटा. खेलबा म्हणे थांब थोडं बेटा, रश्मिका पळे शाळेच्या वाटा. रश्मिका चालली शाळेला, पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला, रश्मिका चालली शाळेला, पाठीवर दप्तर मैत्रीण सोबतीला. धन्यवाद. खरं तर आज पवडाच पाहिजे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन आणि ज्यांनी महाराजांची जयंती सर्वप्रथम सुरू केली रायगडावरील समाधी शोधन असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनाही त्रिवार वंदन आणि तुम्हा सर्वांना सस्नेह नमस्कार. ओम नमोजी मातृभूमी, पूजली जन्मभूमी, रक्षिली जन्मभूमी, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गाते गुणगान जी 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 जी. गुराढोरांप्रमाणे रयत जगत होती, गुराढोरांप्रमाणे रयत जगत होती. अन्याय मातळला तर अत्याचाराचा दावणीत प्राण घुसमटू लागला. डोळे असून आंधळ तर मनगटात बळ असून लुळ्यागत जगत होती जनता. या अंधाऱ्या राती छत्रपती नावाचा सूर्य जन्मला. या अंधाऱ्या राती छत्रपती नावाचा सूर्य जन्मला. स्वराज्याचा केला निर्धार, स्वाभिमानाचा चेतून अंगार. स्वराज्याचा केला निर्धार, स्वाभिमानाचा चेतून अंगार. तृणपात्यालाही लावली धार, सर्व शक्तिमान केले गपगार, केले गपगार हो जी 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 जी. बापांचाही बाप होता, यवनांच्या डोक्याला संताप होता. बापांचाही बाप होता, यवनांच्या डोक्याला संताप होता. गनिमी कावा भन्नाट तर बुद्धिमत्तेचा पूर अफाट होता. गनिमी कावा भन्नाट तर बुद्धिमत्तेचा पूर अफाट होता. भल्या भल्यांना टाकले चिरडून, हत्तीसारख्यांनाही रगडून. भल्या भल्यांना टाकले चिरडून, हत्तीसारख्यांनाही रगडून. कापर भरलं शत्रूच्या नजरला, दुर्गा शाहीर झुकते मुजऱ्याला, झुकते मुजऱ्याला हो जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. वा.